नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
युवा उमेदवार तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे आहे आणि काय प्रचाराचं काय तुमचं अ, तंत्र तुम्ही या ठिकाणी चालवलेलं आहे?
बघा, आमच्याकडे कोणता असा मोठा माफिया फायनान्सर नाही आहे जो आम्हाला पन्नास कोटी किंवा शंभर कोटी देणार आणि त्या त्यासाठी मग आम्ही मोठे मोठे होर्डिंग्ज, मोठे मोठे बॅनर, आम्ही हे सर्व करू शकत नाही.
बिलकुल.
आम्ही गरिबांची मुलं आहोत आणि आम्हाला जेव्हा शिक्षणाची जेव्हा स- संधी मिळाली तर हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही समाजाची परतफेड करू. आणि आता आमच्याकडे जेव्हा पैसे आहेत नाही तर आम्ही काय करायचं?
पण जनशक्ती आहे तुमच्याकडे, तुम्ही धनशक्तीच्या विरुद्धात अ, लढत आहे. अशा वेळी जनशक्ती कामात येईल.
जनशक्ती हीच राजा आहे. लोकतंत्रमध्ये नेताकडे जेवढी ताकद नाही आहे तेवढी मोठी ताकद या एका एका वोटरमध्ये आहे. तर आता म्हणून आम्ही घरी घरी जात आहोत, आम्ही लोकांना समजवत आहोत की आजपर्यंत तुम्ही सर्वांना तुम्ही वोट देऊन बघितलेला आहे, परंतु आरक्षणाचा प्रश्न असेल, रोजगाराचा असेल, शिक्षणाचा असेल, हे कोणी कोणताही नेता किंवा किंवा कोणतीही पार्टी हे आहे नाही ज्यांनी हे सॉल्व्ह केलेलं आहे. म्हणून यावेळेस जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण आणि संविधान दिलेलं आहे तर आंबेडकर जे आहे, श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनीच एक धोरणा घेतलेली आहे, जी- ज्यांचा एक ध्येय आहे की आरक्षण हे वाचलं पाहिजे आणि स्पेसिफिकली ओबीसी समाज आमचा जो सर्वात मोठा जो मूल निवासी आहे त्यांचं आज आरक्षण धोक्यात आहे. आम्ही सहा महिन्या अगोदर जे आरक्षणाच्या नावावर स- संविधानाच्या अ, नावावर आम्ही स- अ, काँग्रेसला आम्ही वोट दिलेला आहे, परंतु जसंही वर्गीकरण अ, काँग्रेसने लागू केलं तर हे धोकाधडी आहे आमच्यासोबत, हे गद्दारी आहे O B C S C S T सोबत. म्हणून आंबेडकर भी जिंदा है और जब तक टाइगर जिंदा है, जब तक आंबेडकर अमर है, तब तक संविधान का स और आरक्षण का अ ये कोई हिला नहीं सकता और यही समझाने के लिए हम लोग घर घर जा रहे हैं.
नाही नाही यही आपण बघतो आहे की अ, आताही अ, जे राहुल गांधी आहे ते सुद्धा आताही प्रत्येक संविधान अ, म्हणजे हातात घेऊन लाल एक अ, पुस्तक दाखवत आहे. काय याचा फरक तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये पडून पडेल का की तुमच्या मतदारसंघामध्ये?
राहुल गांधींनी एकही शब्द वर्गीकरणावर म्हटलं काय? अरे किती कॉन्ट्रोवर्शियल आहे की तुम्ही इथे संविधानाच्या नावावर तुम्ही मतं मागत आहेत आणि दुसरीकडे तुमचेच मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे वर्गीकरणाला जे पहिली सीडी आहे ओबीसी, एस सी आणि एस टीचं आरक्षण संपवण्याचं, त्यांनी ते तिकडे ते तेलंगणामध्ये त्यांनी ते लागू केलेलं आहे. म्हणजे हे डबल माइंडेड जे आहेत ना लोक, डबल स्टँडर्ड, हे आम्हाला चांगले माहीत आहे. राहुल गांधी कितीही स- संविधान म्हणतील पण आंबेडकर असं आहे ज्यांनी स- स- संविधान लिहिलं आणि आंबेडकरच राहणार आजीवन, जी संविधानची रक्षा करणार आहे. गांधी आणि काँग्रेस हे कधीच आरक्षणाच्या फेवरमध्ये होते नाही. तर आप किस बेस पे आप कह रहे हो कि ये वोट बटोरने वाले हैं. कांच की हांडी एक ही बार चढ़ाई जा सकती है. संविधान के नाम पे एक बार ही वोट उन्होंने मांगा है और जिस बार बारी आई थी संविधान को बचाने की, उस समय कांग्रेस ने गद्दारी की है. बहुत लोग कहते हैं कि आप भाजपा को विरोध क्यों नहीं कर रहे हो? अरे भाजपा है ही मनुवादी. भाजपा को हमने वोट दिया था क्या? हमने भाजपा को वोट नहीं दिया था. हमारी अपेक्षा कांग्रेस से थी, लेकिन कांग्रेस के चाहे वो राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे हो, चाहे वो राहुल गांधी हो, चाहे वो रेवंत रेड्डी हो, चाहे वो यहाँ के आमदार विकास जी ठाकरे हो, एक की भी भूमिका, विकास जी ठाकरे खुद ओबीसी है, ओबीसी का आरक्षण खत्म हो रहा है. कुणबियों का, तेलियों का, माड़ी, इनका आंदोलन मतलब इनका आरक्षण खत्म हो रहा है, इसके ऊपर इनका एक भी स्टँड नहीं है. इससे हमको पता चल रहा है की यांना फक्त आमचे मतं पाहिजे, आमचे नेतृत्व यांना नको हवे, यांना आरक्षण नको हवे, हे आम्हाला क्लिअरली माहित आहे.
दोन मोठे उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे. अशा वेळेस यश गौरखेडे अ, म्हणजे त्यांना टक्कर देईल का?
मोठे उमेदवार कोणामुळे बनतात? हे राजा कोणामुळे बनतात? या गरिबांच्या मतांमुळे ना. तर तुम्ही हे बिलकुल नको बोला की मोठे उम- उमेदवार आहेत. आणि पश्चिम नागपूरमध्ये भाजपा वर्सेस काँग्रेस नाही आहे, कारण की भाजपा आणि काँग्रेस यांचे एकच उमेदवार दिलेले आहे आणि एक तर डमी कॅन्डिडेट आहे. म्हणजे विकास भाऊला अं, म्हणजे जिंकवण्यासाठी दे देवेंद्रजी फडणवीसने जे श- म- षडयंत्र जे केलेलं आहे कि यहाँ पे एक डमी कैंडिडेट आप दे दो और विकास भाऊ यहाँ से जीत जाएंगे, लेकिन विकास भाऊ को प्रूव करना पड़ेगा कि उनका जो काम था वो बच्चों की शिक्षा, रोजगार, स्वास्थ्य के ऊपर उनको काम करना चाहिए था, लेकिन उन्होंने जो काम किया वो एक नगर सेवक का उन्होंने काम किया है, नाली, गटर, रोड, पानी, कचरा. तो आमदार इस बार वंचित बहुजन आघाड़ी का युवा आमदार बनने जा रहा है, जो आने वाले छह महीनों के अंदर जनता की जितनी प्रॉब्लम्स है, चाहे वो आरक्षण हो, चाहे वो रोजगार हो, चाहे वो स्वास्थ्य हो, चाहे वो शिक्षा हो, वो हम लोग छह महीनों के अंदर हल करेंगे.
हम्म.
चाहे वो हिंदू हो, चाहे वो मुसलमान हो, चाहे वो सिख हो, चाहे वो ईसाई हो, चाहे वो महिला हो, चाहे वो पुरुष हो, चाहे वो गरीब हो, चाहे वो अमीर हो, सबको केजी से लेके पीजी तक का जो शिक्षा का जो अधिकार है वो उनको मिलेगा, स्वास्थ्य उन, उनको मिलेगा. सबसे बेसिक चीज उनका आरक्षण, वो हम लोग बचा के आखिरी दम तक हम लोग लड़ने वाले हैं.
म्हणजे बोला जाता की जो पश्चिम अ, ज- म्हणजे स- म्हटलं जातं की पश्चिम अ, नागपूरमध्ये खूप काही विकास झालेला आहे. काय वाटतं तुमच्या दृष्टिकोनात?
सर्वे म्हणतात आहे मीडियावाले आणि भाऊ तुम्ही पण म्हणत आहे आणि आणि मला खरंच लाज वाटते जे जेव्हा आपण सर्वे म्हणतात की पश्चिम नागपूर जे आहे ते सर्वात जास्त सबसे बडी अमीर कॉन्स्टिट्युन्सी आहे. अहो तुम्ही चला माझ्यासोबत, मी पायदळ फिरत आहो, माझ्याकडे गाडी नाही आहे हो, मी पाय फिरून आलेलो आहो. माझं.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.